जिंतूर शिवाजी चौक ते बलसा रस्त्यावर वाहतुकीची गंभीर समस्या, ऑटोरिक्षा पलटी. जिंतूर शहरातील शिवाजी चौक ते बलसा रस्ता परिसरातील वाहतुकीची समस्या अत्यंत गंभीर बनली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रमुख समस्या आणि घटना. खराब अंतर्गत रस्ते. मुख्य रस्त्याचे बांधकाम झाले असले तरी त्याला जोडणारे अंतर्गत रस्ते, विशेषतः बलसा रस्ता, खड्डेमय आहेत आणि त्यांची उंची वाढवण्यात आली नाही. उंचीतील मोठी तफावत. नवीन रस्त्याला जुन्या अंतर्गत रस्त्यांचा योग्य आणि समतल जोड कनेक्शन नसल्यामुळे उंचीमध्ये मोठी तफावत आहे. यामुळे वाहनांचा वेग आपोआप मंदावतो आणि अनेक ठिकाणी वाहनांचे बंपर रस्त्याला घासतात. वाहतूक ठप्प. बलसा रस्त्यालगत वसाहती, शाळा, हॉस्पिटल्स असल्याने दिवसभर वर्दळ असते. रस्ता अरुंद आणि पार्किंगची समस्या असल्याने वाहतूक वारंवार ठप्प होते. ऑटोरिक्षा पलटी. उंचीतील याच तफावतीमुळे आणि असमतल रस्त्यामुळे सामान वाहतूक करणारा एक ॲपे ऑटोरिक्षा नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. सुदैवाने जीवितहानी नाही. या घटनेत मोठी जीवितहानी झाली नाही, परंतु काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. नागरिकांची मागणी. स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांची मागणी आहे की तात्काळ दुरुस्ती. मुख्य रस्त्याचे काम झाले, पण जोडरस्त्यांकडे दुर्लक्ष केले गेले. पावसात चिखल आणि घसरण्याच्या घटना वाढतात, म्हणून या रस्त्यावर तात्काळ भर टाकून दुरुस्ती करावी. संयुक्त पाहणी. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपरिषद प्रशासनाने या रस्त्यांची संयुक्त पाहणी करून प्रत्यक्ष काम हाती घ्यावे. वाहतूक सुरळीत करावी. शहरातील वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी शिवाजी चौक ते बलसा रस्ता त्वरित दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे. हा सारांश जिंतूर शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावरील अत्यंत तातडीच्या समस्येकडे लक्ष वेधतो.